पणे केलेलं कृत्य आहे.
तुम्ही माहिती दिली का?
तुम्हाला माहित होतं सगळ्या काही गोष्टी.
तुम्ही कमीत कमी पोलीस प्रशासनाला तरी माहिती द्यायला पाहिजे
तुम्हाला आता नाही, आपलं हे प्रकरण पंधरा वीस वर्षापासून सुरू आहे.
मूर्ती हे तिथून इथं जेव्हा आणली, तिथून इथं आणली तर म्हणजे जाणून केलेलं कृत्य आहे ना.
तुम्ही का बरं नाही का माहिती नाही दिली आम्हाला? हा, हे सगळे हात तोडले, हे मूर्त्याच्या मुंडका तोडा दाबून दिला तुम्ही.
नाही ना, तशी तशी होती बरं बरं असेल, बरं असेल असेल तुम्ही
अशी कशी होती? हे काय जेसीबीचा मार आहे. तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्ही फेकली नाही म्हणताय, तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून तुम्ही म्हणता आम्हाला माहित नाही मूर्ती आहे म्हणून?
नाही त्याला म्हटलं मी तू साईडला ठेवून दे मूर्ती.
तुम्हाला आता कसं तुम्ही कबुली करताय? तुम्ही मूर्ती साईडला
अरे आम्हाला माहिती द्यायची होय ना
नाही
आम्हाला माहिती द्यायची होय ना.
साहेब, याच्या पहिले नेले नाही का आम्ही?
तुमच्या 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 धर्माच्या अशा अशा मूर्त्या निघल्या, तुम्ही घेऊन जा, तुम्ही आम्हाला माहिती द्यायला पाहिजे ना. हा हा चूक झाली.
मागच्या वेळेस नेलीच ना आम्ही, म्हणजे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला का नाही?
लय मनुवादी विचाराचे लोक आहे सगळे, जाणबुजून हेतू पुरस्पर तुम्ही काम करताय.
काही नाही. कसं हे पुरातन वस्तू आहे जी हे बनवू शकत नाही, तुम्ही नाही बनवू शकत, मी नाही बनवू शकत ना.
मग मला करोडो वर्षा पहिलेचा इतिहास तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करताय. मूर्ख समजताय आम्हाला तुम्ही.
बरं तुम्ही जेव्हा तिथं मूर्ती लागली ना तिथंच ठेवायची होती.
हेतू पुरस्परपणे काम करून आले तुम्ही सगळं.
कुणालाही सांगितलं असतं, पोलीस प्रशासनालाही सांगितलं असतं तरी
म्हणजे साईडला हे साईडला आहे का?
हे साईड हो का?
त्यांनी जर का व्यवस्थित
याला साईड म्हणते का जी साहेब?
हे साईड आहे का? हे गार्डनामध्ये फेकून आले नाल्यामध्ये, हे साईड आहे का?
हे साईड हो का?
हा, अल्टी पलटी लोकांना दिसले नाही पाहिजे म्हणून.
याला साईड म्हणते. जिथं निघली तिथंच ठेवायची होती, नाही जिथे
खूप झालं तुमचं.
तर दगड पूर्ण तुटून आहे,
नाही समाज आले तर कमीत कमी पोलीस
मग
दादा, हे एवढं
प्रशासनाला सांगा जावाय.
तुटलेली आहे.
बंतीची लोकांना महिला मंडळाला पटापट बोलवा इकडं.
लावले महिला मंडळाला फोन लावला, महिला येत आहे.
बंतीची लोकांना फोन लावा, सध्या बद्दल सगळ्याला फोन लावा.
हे यांची माझी गाडी, हे इथली गाडी
हो, काढता काढता. हे मोठी किपर पाहिजे नाही, हाताला लागत आहे, मातीच नाही निघत आहे.
साले जाणून बुजून करते आरामखोर हे सगळे. नेहमी जसं यायचं, आता तर नाही आहे काही.
जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, आम्ही आता सध्या चंदू गुंडावर यांच्या थेट शेतामध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता की इथे बुद्धाचे काही आपल्याला अवशेष मिळाले आहेत. हा जो परिसर आहे हा बंगाली कॅम्पमध्ये आहेत आणि थेट शेत शेतामध्ये खोदकाम चालू आहेत आणि त्या खोदकामामध्ये आपण बघू शकता की इथे काही बुद्धाचे अवशेष भेटले आहेत आणि काही वेळातच बुद्धाची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसली पण आहेत. मग तिकडे थेट जाऊया.
मूर्ती इथून निघाली
या ठिकाणामधून बुद्धाची मूर्ती आपल्याला भेटली आहेत.
नाही, म्हणजे हे दगड जे लांब आहेत ना, हा त्याचा खालचा भाग असेल ना. हे काय हे कोरीव आहे ना, बघ ना, धार वगैरे जे आहे ना ते कोरीव आहे, ते त्याच्यावर बी कोरीव येते काही प्रमाणात.
हे इथून काढण्यात आलं ना, हे भाऊ जेसीबी इकडे दाबण्यात आले पूर्ण बुजवासाठी.
हे बुजवलेलं आहे ना, हे इकडून फुटलं आहे.
हो, थोडंसं पहा पहा बरं, त्याच्यात काय आहे का ते थोडंसं.
कुठं?
हे बघा, हे कोरीवच आहे हे बघा.
हा, हे कोरीव आहेत.
हे कोरीव आहे. हे बघा, हे धारपाय गोलाकार. हे बघा.
हे.
हम्म, हे हे कोरीव आहे पूर्ण.
भाऊ रतन भाऊ, ते कोरीव आहे बरं उभा आहे.
पूर्ण बेसच होता. ह्या मूर्तीच्या खालचा असेल किंवा बाजूचा असेल.
हो, ते काय कमळाची पाकळी घेऊन फेकून आहे ते.
हो, ते घेतली आहे ते.
पुरं कोरीव.
पहा बरं भाऊ, सर्व भाऊ.
सारा पूर्ण कोरीव आहे.
बहुत मोठी मूर्ती आहे भाऊ.
ते मध्ये तर वाटतं ते सारा
हा रतन भाऊ, ते वाला घेऊन घ्या इकडून.
हो.
हे
हे हे हे वाला
हो हो
पहिले याला तिकडे घेऊन जा. चल भाऊ, पहिले याला तिकडे घेऊन जा.
हा. नाही, नाही, मूर्ती सरळ करून द्या ना म्हणा.
नाही चालू आहे भाऊ.
लाईव्ह चालू आहे.
पाणी पूर्ण कोरीव आहे ना हे?
हो
माहोल मोठं होईल, पण गोष्ट कशी आहे, तिकडे आम्ही तिकडे फेकलं.
हो.
पडलेली अवस्थेत त्याचा फोटो घेतला का?
नाही, हे व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह फेसबुक घेतलाय. सर्वेश भाऊ, अं, तो फोटो घेत जा पडलेला आहे याचा.
आता जे याचे नाही घेत, मग नंतर घेतो.
तर आपण जिथे बुद्धाची मूर्ती एका निंबाच्या झाडामध्ये त्या अवस्थेमध्ये ठे- पडून आहेत, ते मूर्ती आपण
हा मूर्तीकडे घ्या.
पाहण्यासाठी जात आहोत.
फोटो घेत जा तुम्ही.
फोटो घे, मी डायरेक्ट लाईव्ह चालू
व्हिडिओ चालू ठेवा.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
हे झाड हटवून टाक पहिलं.
पहा,
मूर्तीला लागू द्यायची नाही, हे झाड फक्त मोडून टाक.
हे तुम्ही बघू शकता, हे बुद्धाची मूर्ती आहेत आणि हे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहेत. जेसीबीच्या माध्यमातून ते मूर्ती आपण पाहू शकतो.
माती काढून घे.
हे ज्या मूर्ती तुम्ही बघू शकता, या मूर्तीचं जे मुंडकं आहे ते मुंडकं तुटलेलं आहे आणि
काय ते लावा लागते खाली, गोटे लावा लागते तिथं. ते गोटं नाही,
हे नक्कीच खरोखरच हे बुद्धाची मूर्ती आपण आहेत बघू शकता. बघा,
गोटे पाहायला तेथून आणायला लागते गोटे.
हा गोटे कुठं आहे? तर
चलो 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 चलो.
बुद्धाचीच मूर्ती आहे ना,
असे पकडायच्या मातीचा फक्त हे लावून द्या.
हे एवढे जण पकडा लागते. थांबा थांबा थांबा.
बहुत बहुत
अरे विशाल, तिकून नको, तिकून नको.
बकेट, अरे बकेट
नाही बाकी मी मला गोटे आणू चला.
काढा रेल बकेट काढांचा.
द्या गोटे द्या, याच्यातले काढा गोटे, याच्यातले काढा द्या,
याच्यातलं नाही ना
नाही होते ना, होते ना, घ्या ना.
द्या गोटे द्या, द्या द्या काढा द्या गोटे काढा द्या. ठीक आहे,
पहिले याला धुप मार. अरे लागन रे विशाल,
चलो टाक दे, टाक ते पण थोडंसं आता.
ते माती धकवा लागते.
काम आपल्याला नाही ते काही जमत नाही. मोठा गोटे पाहिजे, लहान गोटा नव्हता.
मातीनं नाही माती
अरे दाबे तिकडून आणतो गोटे.
चला चला या या.
कुठेच पाहिजे.
चल तिकडे गेले ते.
बेल्ट आणा लागते.
हा बेल्ट कशाला?
बेल्ट बांधून टाकला असता, हे बांधून घेतलं असतं मी.
हे हे जागा जर उचाण नसती ना तर मग बरोबर राहते. हे थोडी जागा उचाण आहे ते खाला नाही, किंवा मातीच्या साह्यानं असं करतो म्हणत होते, पण हे आपल्याला पकडून ठेवावं लागेल मूर्ती, तेवढी पकडता नाही ना.
एक दोन गोटा नाही, बहुत भारी आहे.
बरोबर येत आहे का?
हा हेच आहे ना, हे काय हे याचं हे धड नाही ना.
हा इकडला हात होता, हा हातही तुटला आहे, मुंडी तुटली आहे. इकडला हात इकडला हात बरोबर आहे, हे मुद्राही बरोबर आहे हात ठेवायची.
हो
दोन ताड दफन करून टाक.
हा वर
नाही आहे ना, तोडले हे आता आता
नाही, पण हे वाटत
क्लिअर नाही झालं पाहिजे म्हणून.
हे पाच सहा दिवसाची घटना आहे कमीत कमी.
बस, बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
हे आता बसलेली माती आहे.
नाही, हे पहिलेच जाऊन आहे वाटते.
हे का हे जेसीबीचं साईन सगळं मार लागलेलं आहे.
हो, हे आहे, हे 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 जे आहे ना.
अरे हाताले मारा जेसीबीचं
हे
हे का हे आताची
मार.
माती घुसली ना, माती घुसली, पाणी आला तर ते दबून जाते मग.
माती निघते ना, आताचीच माती. मग
आता हे बा, हे तुटलेलं आहे पण ते तसंच दिसते ना.
हो हो
हा. हो, थोडाशी उचल, थोडासा उचल थांबू. हे घे, टाक, थांब, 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 थांब.
नितीन भाऊ या साईडनं. हा हा
हो, आता हे तुटलं नाही आता.
हे उचल, थोडंसं उचल.
दोन साईड दोन टाका. थोडा दुसरा कुठं आहे?
तिकून टाक. थोडं वर उचल ना बकेट.
दुसरा कुठं आहे? दुसरा कुठं?
उचल उचल.
थांब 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 थांब.
नाही, अंदर टाका ना, अंदर टाका ना.
पलटव पलटव त्याला पलटव.
राहते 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 राहते, ठेवा, ठेवा. अरे राहते, अरे राहते नाही, ठेवा ठेवा ठेवा.
अंदर टाक, अंदर अंदर. नाही नाही, अंदर टाक ना.
अरे यार, थोडा अंदर गेलो. थांब का, थांब.
थांब थांब थांब.
दाबरे बापू त्याला अंदर. माती आहे ती.
थांबून जा हा.
म्हणजे नालंदा विश्वविद्यालय बांधला आहे ना, बस सेम विटा आहे.
उचलून टाक.
बस होतं.
बापू त्या साईडला घे, विशाल भाऊच्या साईडला घे.
इकडे ते, इकडे इकडे दे ना मग तिथं.
पाणी सोडतोय ना.
सोडून पहा बरं आता हळूहळू.
अरे
काय अ, काय रोहन
बाजूला बाजूला उभा. नाही, थांब, पाहू दे, पाहू दे. हा, जमलं. आता बाजूला कुठे आणून द्या लागतं.
आता माती टाकून दे.
हा, माती जवळ करा ना.
ती
या साईडने घेऊन घे.
हे उलट राहते त्या साईडला.
बाजून होता, बाजून बाजून होता.
नाही, दाबून ठेव, दाबून ठेव.
आशिष भाऊ तू बाजून होऊन जा.
अशी बाजूला बाजूला ना,
आशिष आशिष भाऊ तू बाजून होऊन जा.
मशीन मशीन से दबा देना. ये नीचे की बच्चे.
यहाँ से नहीं क्या? ऐसा ऐसा दबा.
बस हो जाए. लाईव्ह चालू, लाईव्ह. सुनिये, मी काय म्हटलं?
बाजूला बा बाबू.
ओ डॉक्टर साहेब या.
हा, साफ करून घे पहिले चांगली. थांबा, साफ करू दे भाऊ.
आता तोडला हे, आता तोड, हे आता तोडल्याचे मार्क.
मी काय म्हटलं, दोन मिनिटं बोला, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये थोडंसं सांगून द्या सर कोणत्या टायमाला आपल्याला.
हे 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 वाले.
मित्र, आज सकाळी सव्वा सहाच्या दरम्यान अ, काही समाज बांधवांना अशी माहिती मिळाली की चंदू पाटील गुंडावार यांच्या शेत शिवारामध्ये परत अ, भगवान गौतम बुद्धाची मूर्ती ही भग्नावस्थेमध्ये आढळलेली आहे.
हे हे काय? बापू, हे काय?
त्यावेळेस तुरंत आम्ही कोणतेही विलंब न करता सर्व घटनास्थळी दाखल झालो आणि घटनास्थळी येऊन बघितलं तर मूर्ती ही ज्या ठिकाणावरून निघाली त्या ठिकाणापासून कितीतरी लांब ही फरफटत नेऊन मूर्तीचे शिर तोडून त्या मूर्तीला अ, कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये फेकून देण्यात आले होते.
ते लांब
तरी सदर हे मागच्या पाच सहा वर्षापूर्वीही असंच उत्खननामध्ये बुद्धाची मूर्ती सापडली होती आणि तेव्हा पुरातत्व विभागाने आणि पोलीस प्रशासनाने सदर उत्खननावर बंदी आणली होती. ती बंदी अजूनही कायम आहे की ती बंदी उठवण्यात आली याबद्दल अजून सविस्तर माहिती मिळालेली नाही आहे. तरी आमची अशीच मागणी आहे की अ, पुरातत्व विभाग आणि प- पोलीस प्रशासनाने तुरंत या याच्यामध्ये अ, मार्ग दाखल करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.